नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपण डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या दुसऱ्या लेवलसाठी तयारी करतो आहोत. प्रयोग सोडवून बघतो आहोत, प्रयोग कसे असणार आहेत, कसे येऊ शकतात याबद्दल माहिती घेतो आहोत. आजचा जो प्रयोग घेतलेला आहे आपण, याच्यामध्ये चार नमुने आपल्यासमोर ठेवलेले असणार आहेत आणि बघा त्याच्याशी रिलेटेड प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहेत. तुमच्यासमोर ठेवलेल्या ABCD नमुन्यांचे निरीक्षण करा. तुमची उत्तरे खालील प्रमाणे पत्रिकेत नोंदवा. नमुना ए तारामासा. मी इथे इमेजेस घेतलेले आहेत, इंटरनेटवरनं या इमेजेस घेतल्या. त्याचं Source credit या व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. आणि ही प्रश्नाची जी इमेज आहे ती मी Official book Menaka Publication च्या पुस्तकातून घेतलेली आहे. तर बघा इथे तारा मासा हा नमुना ए आहे. रोहू नावाचा जो मासा आहे तो नमुना बी म्हणून ठेवलेला आहे. नमुना सी कासव आहे आणि नमुना डी जो आहे तो खेकडा आहे. यावर आधारित त्यांनी आपल्याला खाली प्रश्न विचारले. पहिला प्रश्न काय आहे? तुमच्या समोरील ए व बी पैकी पृष्ठवंशीय प्राणी कोणता? तर मी ए आणि बीच्या इमेजेस इथे घेतल्यात बघा. ए तारा मासा आहे आणि बी रोहू आहे. यामध्ये रोहू हा पृष्ठवंशीय प्राणी आहे. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या समोरील सी व डी पैकी कोणता प्राणी दीर्घायुषी आहे? तर सी कासव हे दीर्घायुषी असतं. आपण आपल्या सहावीच्या पुस्तकातही शिकलेलो आहे की गॅलापॅगोज आयलँड जे आहे तिथले कासव जे असतात ते खूप वर्ष जगतात. तर ही इमेज तिथूनच घेतली आहे पहा. तर थोडक्यात काय, तर कासव हा प्राणी दीर्घायुषी आहे हे लक्षात ठेवाल. पुढचे प्रश्न आहे, तुमच्या समोरील ABCD पैकी कोणते पृष्ठवंशीय प्राणी अंडज आहे? कुठले पृष्ठवंशीय प्राणी असायला हवा तो आणि अंडज असायला हवा? तर यामध्ये बी आणि सी याचं उत्तर येईल. पृष्ठवंशीय ज्याला पाठीचा कणा आहे असे रोहू आणि कासव आहे जे अंडज पण आहे. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या समोरील सी व डी प्राण्यांमधील एक साम्य लिहा. तर दोन्हीवर कठीण कवच आहे हे एक साम्य आहे. दोन्ही उभयचर आहेत हे साम्य आहे. शिवाय दोन्ही अंडज आहेत हे पण एक साम्य आहे. तर ॲक्च्युली तुम्हाला एकच कुठलं तरी लिहायचं आहे. तीन साम्य सापडले म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केले. यातलं कुठलंही एक साम्य त्यावेळेला जे सुचेल, आठवेल ते तुम्ही लिहू शकता.
नंतरचा प्रश्न आहे, प्राणी ABCD पैकी कोणते उभयचर आहेत? उभयचर म्हणजे पाण्यात आणि जमिनीवर राहू शकणारे प्राणी. तर इथे C आणि D, कासव आणि खेकडा हे दोन प्राणी जे आहेत ते दोन्ही ठिकाणी राहू शकतात, त्यामुळे हे उभयचर आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे पहा, वरीलपैकी कोणत्या प्राण्यावर कॅल्शियम कार्बोनेटचे आवरण आहे? तर कासव आणि खेकडा यांच्यावर जे असं कठीण कवच असतं वरती, ते कॅल्शियम कार्बोनेटचं बनलेलं आहे, त्यामुळे आपण उत्तर लिहिणार कासव आणि खेकडा. आलं लक्षात? अशा प्रकारे खूप सोपे प्रश्न असतात. 6 प्रश्न दिलेत, 6 मार्काचं प्रॅक्टिकल आहे ना आपलं, तर 6 प्रश्न आहेत आणि वरती आपल्याला नमुने दिलेले असतात, तर नमुन्यावरनं आपल्याला उत्तर लिहायला अगदी सोपं जातं. ठीक आहे, फक्त काय विचारलंय नक्की तेवढं जरा लक्षात घ्या. हे सगळे संदर्भ आहेत जिथून या इमेजेस घेतल्यात. आणि आता इथे आजचा व्हिडिओ थांबवते. असेच अजूनही सोडवलेले प्रश्न घेऊन येते तुमच्यासाठी. तुम्ही अभ्यास करत राहा. तुमच्याकडनं बरेचसे क्वेश्चन्स मला येत आहेत, मी ते सोडवते आहे. अजून आहेत 4-5 दिवस, आपण छान अभ्यास करूया आणि ही लेवल पण क्वालिफाय करूया. चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. छान तयारी होऊ द्या. भेटत राहूया. टाटा.